आष्टा येथील श्री चौंडेश्वरी देवीचा भावई उत्सव सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आष्टा येथे पारंपरिक पद्धतीनं शेकडो वर्षापासून देवी आणि दैत्यांमधील युद्ध हे खेळ स्वरूपात साजरे केले जातात. श्री चौंडेश्वरी अंबाबाई देवीच्या भावई उत्सवाचा सोहळा सांगली जिल्ह्यातील आष्टा येथे मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. आष्टा येथे पारंपरिक पद्धतीनं शेकडो वर्षापासून देवी आणि दैत्यामधील युद्ध हे खेळ स्वरूपात साजरे केले जातात. यामध्ये अठरा पगड जाती आणि धर्माचे लोक, बारा बलुतेदार सहभागी होतात. या सोहळ्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या राज्यातील लाखो भाविक या ठिकाणी दाखल झाले आहेत.
प्रामुख्यानं अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार यांचा समावेश असलेला आणि सर्व धर्म समभावाचा संदेश देणारा असा हा उत्सव आहे. सर्व जाती धर्माचे लोक मिळून हा उत्सव साजरा करतात. देवीनं दैत्यावर मिळवलेला विजय आणि प्रामुख्यानं आजच्या ह्याच्यामध्ये विचार केला तर दुष्ट प्रवृत्तीवर देवीच्या रूपानं सत्प्रवृत्तीनं मिळवलेला विजय हा ऐतिहासिक संदेश या माध्यमातून दिला जातो. आणि जे जे मानकरी आहेत ते मिळून मग कंकणविधी होतो, मग त्यानंतर आळूमुळू असेल, पिसे असेल, लोट असतील, जोगणे असतील, मुकोटे असतील, या माध्यमातून देवी निरनिराळ्या रूपाच्या माध्यमातून दैत्याचा शोध घेते. आणि आज यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी मुखवटे म्हणजे देवीनं दैत्यावर मिळवलेला विजय हा इथं मोठ्या प्रमाणामध्ये पाकर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाखराच्या रूपात साजरा केला जातो. या शेकडो वर्षाची या उत्सवाला एक ऐतिहासिक परंपरा आहे आणि आई चौंडेश्वरी हे जागृत देवस्थान असल्यामुळं सर्व मानकरी असतील, खेळगडे असतील, एक आईची सेवा या माध्यमातून एक धार्मिक स्वरूपामध्ये हा उत्सव साजरा करतात. आणि या उत्सवाला महाराष्ट्र आणि कर्नाटकामधनं लाखोच्या संख्येनं भाविक उपस्थित असतात.
मी अनिल रामचंद्र कनेरे, आम्हाला चवंडके म्हणतात. ही देवीची जी आठ आठशे वर्षापूर्वीची जत्रा परंपरा जी आहे ती आत्तापर्यंत चालत आली आहे. आणि ही जी मूळ आहे ते बदामीचं आहे, पण ते तिकडून आम्ही इकडं आणलेलं आहे. आणि हा जो राक्षस आहे तो लोकांना त्रास देत असतो, म्हणून देवी आठ दिवस त्याला शोधून त्याला आज काल तो सापडतो राक्षस, आणि आज देवीचं युद्ध राक्षसाबरोबर होतं. आणि शेवटच्या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, तिथं देवी त्याला टाचखाली मारते, अंगठ्याखाली, आणि युद्ध संपतं आणि लोक आनंद उत्सव साजरा करत देवळात जातात.
Audio Jungle. Audio Jungle.